नमस्कार मंडळी, welcome to my channel. I hope so तुम्ही सर्व ठीक असणार. मी दीपा, माझ्या या चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत. चला तर मग आज शिमला मिरचीची एक नवीन रेसिपी करूया. चवीला इतकी छान आणि करायला एकदम सोप्या पद्धतीने होते आणि पटकनही होते. शिमला मिरचीची सुकी भाजी खायला कधी कधी कंटाळा येतो, मग त्याच्याशी रस्सावाली पातळ भाजी असली की आपल्याला टिफिनला द्यायलाही सोपं असतं. कधी कधी कोरडी भाजी केली म्हणून एक्स्ट्रा एखादी पातळ भाजी करावी लागते, म्हणून त्याची आता गरजच नाही, कारण शिमला मिरचीची ही सोपी रेसिपी इतकी टेस्टी लागते की तुम्हाला एक्स्ट्रा भाजी करायची काही गरजच पडणार नाही. सर्वात आधी मी कढईमध्ये तेल गरम करून घेतले, बारीक चॉप करून मी ते टाकलेलं आहे. लसूण नसाल खात तर तुम्ही ते स्किप करू शकता. जिरे मोहरीची फोडणी देऊन घेतली. जिरे मोहरी नंतर टाकले, कारण लसूणच्या आधी टाकले तर जिरे मोहरी पूर्ण जळतात. नंतर मी ते उभा कापून घेतलेला कांदा टाकलेला आहे, तो तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे. आता कधी कधी आहे ना, मी शिमला मिरचीची जर कोरडी भाजी करायची असली सुकीवाली तर मी कांदा एकदम बारीक चॉप करते, टमॅटो टाकत नाही आणि शिमला टाकते. तेलामध्ये फ्राय करून घेते आणि मी त्याच्यामध्ये ना दोन ते तीन चमचे बेसनपीठ टाकून घ्यायचं आहे, किंवा बेसनपीठ नसेल आवडत तर तुम्ही इथं दाण्याचं कूट टाकून घ्यायचं. त्याच्याने पण कोरडी भाजी एकदम छान बनते, टेस्टी बनते. कांद्यांना थोडं नमकीन बनवण्यासाठी मी ते मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ मीठ टाकल्यामुळे कांद्यांचा वास एकदम छान येतो. कांदे परतून झाले की लगेच टोमॅटो टाकून घ्यायचे. कांदे जास्तही परतायचे नाही आहे, फक्त एक नॉर्मल सॉफ्ट करून घ्यायचे आहे आणि इथे टोमॅटो टाकून द्यायचे आहे. जर तुम्हाला टोमॅटोचा असा आंबट फ्लेवर पाहिजे असेल ना तर तुम्ही टमाटे सर्वात शेवटी टाकायचे आहे. असं जर टाकलं ना तर टोमॅटोचा असा जो गर असतो तो पण भाजीमध्ये उतरतो आणि टेस्टला पण खूप छान लागतात. दीड चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. तुम्ही जे मसाले यूज करता तुम्ही ते इथे तर टाकू शकतात. नंतर इथे कापून घेतलेला मी शिमला टाकून घ्यायचे आहे. शिमला शिजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही, म्हणून त्या पटकन शिजतात तेलामध्ये आणि त्यामध्ये अजून ते छान अशा फ्राय करून घ्यायचे आहेत. जर तुम्ही ही रेसिपी पाहुण्यांसाठी अजून जर तुम्हाला टेस्टी बनवायची असेल ना तर तुम्ही ही भाजी शिजल्यावरती सर्वात शेवटी पनीरचे तुकडे टाका. खूप छान अशी त्याचा सुंदर वास पण येतो आणि खूप टेस्टी अशी भाजी बनते. टोमॅटो आणि बेसनमुळे त्याची ग्रेव्ही खूप छान बनते. बेसनपीठ एकदम छान असं भाजून घ्यायचं आहे. पूर्ण भाजीला बेसनपीठ लागलं गेलं पाहिजे. छान असं मिक्स झालं की लगेच याच्यामध्ये आहे ना अर्धा कप मी ते पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी इथे आहे ना थोडंसं गरमच टाकायचं आहे किंवा तुम्ही नॉर्मल गरम टाका. थंड पाण्यामुळे ना भाजीची खूप टेस्ट बिघडते आणि तरीही जाते. पाणी टाकून परत छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मीठ टाकून घ्यायचं आहे चवीपुरतं. मी कांदे टाकायच्या वेळेस भरपूर सारं मीठ टाकलेलं होतं. नंतर इथे थोडं अजून थोडे टेस्टसाठी मी इथे धना पावडर टाकलेली आहे. असं जर वरून धना पावडर टाकलं ना त्याला भाजीला अजून छान असा फ्लेवर येतो. परत मी इथे अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे, ते पण गरम टाकलेलं आहे. त्याला झाकून सात ते आठ मिनिटे एकदम लो गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. भाजीला जास्त वेळ लागत नाही शिजायला. हे बघा छान अशी भाजी तयार झालेली आहे. त्याला ग्रेव्ही पण खूप छान झालेली आहे. नंतर मी इथं दीड चमचा मी इथं दाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. दाण्याच्या कूटमुळे एकदम छान अशी टेस्ट येते त्याला. तर बेसन पीठ न स्किप करायचं असेल तर तुम्ही पूर्ण भाजीला इथं दाण्याचं कूटही वापरू शकतात. नंतर मस्त अशी बारीक चॉप केलेली भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. परत त्याला एक ते दोन मिनटं त्याला लो गॅसवरती वाफ द्यायची आहे आणि गरमागरम पोळी, भाकरी किंवा भात बरोबर अशी गरमागरम भाजी सर्व करायची. खायला खूप टेस्टी लागते आणि पटकनही बनते, जास्त वेळही लागत नाही. शिमला मिरचीला बघून पळणारे सुद्धा ही भाजी आवडीने खातील. चला तर मग नक्की ट्राय करून बघा अशा प्रकारची भाजी. कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि माझा व्हिडिओ जराही आवडला असेल तर माझ्या चॅनलला खूप सारा सपोर्ट करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.